प्रसिद्ध युट्यूबर शिरीष गवस यांचा शुक्रवारी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. शिरीष गवस हे अवघ्या तेहतीस वर्षाचे होते. कोरोना काळात आपली पत्नी पूजा गवस हिच्यासोबत शिरीष गवस कोकणामध्ये स्थायिक झाले होते. या जोडीने कोकणातील आपल्या राहत्या घरातून पारंपरिक रेसिपीज दाखवत व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. कोविड काळामध्ये काही अवघ्या महिन्यामध्येच त्यांच्या Red soil stories YouTube चॅनलला प्रचंड यश मिळालं. त्यांचे दोन लाखाहून अधिक सबस्क्रायबर झाले असून जगभरातून त्यांना प्रेम मिळत होते. मात्र इतक्यात आता ही धक्कादायक घटना समोर आली आहे. शिरीष गवस यांना ब्रेन ट्यूमरचं निदान झालं होतं. तेव्हा त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधला असता त्यांनी दिलेल्या माहितीवरून दहा दिवसापूर्वी शिरीष गवस हे ठणठणीत होते. मात्र त्यानंतर अचानक एके दिवशी त्यांना चक्कर आली. त्यानंतर जवळपास चार तास ते बेशुद्ध झाले. त्यानंतर त्यांना तातडीने गोव्यातील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. तपासणीमध्ये शिरीष गवस यांना ब्रेन ट्यूमर्सचं निदान झालं. मात्र त्यानंतर त्यांचं ऑपरेशन करून त्यांची प्रकृती स्थिर होती. मात्र काही वेळाने मेंदूमध्ये संसर्ग पसरल्याने ही दुःखद घटना घडली. शिरीष यांच्या पार्थिवाला राहत्या घरी आणले असून त्यांच्यावर आज राहत्या गावी अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. शिरीष यांच्या पश्चात पत्नी पूजा आणि एक वर्षाची मुलगी श्रीजा व शिरीष यांचे आई वडील असं कुटुंब आहे. मात्र आता या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. खरं म्हणजे शिरीष यांचं यूट्यूब चॅनल रेड सॉईल या चॅनलवर व्हिडिओ सुद्धा येत नव्हते. यापूर्वी त्यांनी आपली लेक श्रीजा हिच्या वाढदिवसाचा व्हिडिओ टाकला होता. त्यामुळे त्यांचे चाहते व्हिडिओ का येत नाही असे कमेंट करत होते. मात्र आता ही दुःखद घटना घडली आहे.